चौहान लोग हैं भाई। ये लाल तिवारी रोड पे जंग चालू है। ये बामू और ये ये देखो पूरी भगदड़ है।
मुंबईतल्या कांदिवलीमधील लालजीपाडा या भागात अत्यंत धक्कादायक घटना घडली. दोन गटांमध्ये जागेवरून सुरू झालेल्या वादात वीट, बॅट, हॉकी स्टिकचा आणि दगड वापरून करून जीवघेणी हाणामारी झाली. या घटनेत एकाचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झालेत. कांदिवली लालजीपाडा पोलीस स्थानकापासून काहीच अंतरावर यादव आणि चव्हाण या दोन गटांमधील वादाच्या काठ्या आणि रॉडने मारामारीचा व्हिडिओ समोर आला. मिळालेल्या माहितीनुसार दुकान रिकामे करण्यावरून हा वाद सुरू झाला आणि या वादाचं रूपांतर जीवघेण्या हाणामारीपर्यंत गेलं. या घटनेत पासष्ट वर्षीय राम लखन यादव यांचा मृत्यू झालाय. सदर ठिकाणी पोहोचत कांदिवली पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक केली आहे. कांदिवली पोलिसांनी या प्रकरणी आधीच क्रॉस केस नोंदवली होती, पण वृद्ध व्यक्तीच्या हत्येनंतर कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कांदिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चव्हाण आणि यादव या कुटुंबात जो घरावरून वाद होता, त्या वादाच्या अनुषंगाने घराचा ताबा घेण्यासाठी जो काही भांडण झाले, त्या भांडणाच्या अनुषंगाने कांदिवली पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. इतर पाहिजे आरोपीमध्ये पंधरा ते सोळा लोक आहेत, त्यांचेही नाव निष्पन्न करून त्यांना अटक करण्याची कारवाई करण्यात येत आहे. या घटनेत जखमी चार ते पाच लोक आहेत. त्यापैकी एक जखमी ज्यांच्यावर प्राथमिक उपचार करून केले होते, ते दिनांक सहा तारखेला त्यांना छातीत दुखत असल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना शताब्दी रुग्णालयात उपचाराकामी आणले. त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या अनुषंगाने या गुन्ह्यात सुरुवातीला कलम तीन कलमाची वाढ देखील करण्यात आलेली आहे. याच्यात यादव नावाच्या फिर्यादीवरून चव्हाण नावाच्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चव्हाणमध्ये तीन प्रमुख नावं गुन्ह्यामध्ये आहेत, त्याच्यापैकी दोन आरोपितांना आम्ही अटक केलेली आहे. एक आरोपी व इतर आरोपीपैकी दोन आरोपींना अटक केलेला आहे. एक नावानिशी गुन्हा दाखल असलेला एक आरोपी व अन्य अन्य आरोपीचा आम्ही शोध घेऊन त्यांना अटक करत आहोत.
या प्रकरणात मनसेनंही उडी घेत कांदिवलीचा युपी-बिहार झालाय का असा रोखठोक सवाल केलाय.
तो कांदिवलीमधला जो परिसर आहे, गांधीनगर लालजीपाडा, या ठिकाणी अशा घटना वारंवार घडत आहे. नवरात्रीमध्ये गोळीबार झालेली, एक माणूस मेला, दुसरा गंभीर रूपे जखमी झाला, तो कसा तरी वाचला. त्याच्यानंतर ही जी घटना घडलेली आहे चव्हाण आणि यादव लोकांमध्ये, हे अगोदर पण दोन वर्षापूर्वी पण घडलेलं होतं. या ठिकाणी ज्या प्रकारे त्याला मारहाण झालेली आहे आणि माणसाला त्या म्हाताऱ्याला खेचत मारले गेलेलं आहे, खरोखर हे खूप निंदनीय आहे. म्हणजे कशा प्रकारे तुम्ही गुंडागिरी, म्हणजे बाहेर ज्या बोलता आपण ऐकतो युपी बिहारमध्ये ज्या प्रकारे गुंडेगिरी ती इथे चालू केली या लोकांनी. आणि या प्रशासन पोलिसांचं पण लक्ष नाही. काही दिवसापूर्वी ड्रग्सचं मोठं रॅकेट तिथं पकडले गेलेलं. म्हणजे काय चाललं काय आहे या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये? पोलिसांचं लक्ष या ठिकाणी नाही आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढले. ज्या प्रकारे सामान्य माणसाचं जगणं बेकार हे झालेलं आहे. आता लोकांना याच्यावरती कारवाई आणि कारवाई होत नाही. म्हणजे मी ऐकलं आता या ठिकाणी की पोलिसांनी क्रॉस केस घेते. अरे कसली क्रॉस केस घेताय तुम्ही लोकांनी? एक रो मरायला टेपला, गंभीर जखमी असताना दोन चार दिवसांनी तो मरतोय आणि तुम्ही क्रॉस केस घेतलेली होती. म्हणजे यांचा कुठला पोलीस अधिकारी पण यात मिळालेला आहे का ही शंका वाटते या ठिकाणी. आता इथेच बघा एक प्रकार अजून एक मॅटर आज आमच्याकडे आता इथं बघला, इराणवाडीमध्ये एक स्टे असताना पण जबरदस्ती बिल्डर गुंडे पाठवून ती पाडण्याचा प्रयत्न करतो. मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे, पण त्याला आणि पोलिसांनी काही शंभर नंबरला या लोकांनी कारवाई करून पोलिसांनी काही कारवाई केली नाही. म्हणजे कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या प्रकारे भ्रष्टाचार अधिकारी भरलेत का काय, कारण कारवाई होत नाही आहे, त्यामुळे असं बोलण्यास आता भाग्य पडत आहे.
कांदिवलीमध्ये असे गंभीर प्रकार याआधी सुद्धा घडले आहेत, किंबहुना ते वारंवार घडत असून देखील पोलीस प्रशासनाचं याकडे लक्ष नाही असं म्हणत मनसेने सुद्धा प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे सर्वात सुरक्षित शहर म्हणून मुंबईची ओळख आहे, तर दुसरीकडे त्याच मुंबईत असे प्रकार घडतायत. या प्रकारांवरती आळा बसणं हे मुंबईच्या सुरक्षेच्या दृष्टीने आता गरजेचं बनलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.